बोल ना.
आज या ठिकाणी कुसगाव पवळ मावळ गावातील बीजेपीचे जवळजवळ 40 ते 50 कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात. त्यामध्ये पहिल्यांदा कुसगावचे सरपंच राजेंद्र धनाजी केदारी यांचा या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होते.
ते सो घरी येतात परत तसं म्हणून.
हिरामन भागुजी केदारी सरपंच,
मनापासून स्वागत आहे.
युवा कार्यकर्ते सागर अशोक केदारी उपसरपंच,
उपसरपंच.
आता तुम्ही
माजी चेअरमन शशिकांत राजाराम तोंडे,
नाही नाही थांब.
माजी ग्रामपंचायत सदस्य लहू सखाराम भालेकर, अशोक खंडू आमले,
पाय ना पाय ना पाय ना पाय ना. ए दादा
त्यानंतर शुभम उत्तम घुटकुले,
शुभम
रोहिदास आमले,
पाय नको पुढे, पाय नाही पडायचं.
सतीश टेमगिरे,
अरे चहा मागवला का सगळ्यांना?
गणेश केदारी,
पाय पाय ना पाय ना,
किशोर चिंतामन केदारी,
थोडं थोडं मागं सरकार आता.
तिकडे बघा, इकडे बघायचं, तिकडे बघायचं.
हर्षल कडुसकर,
पाय पाय नका, पाय ना हात लावायचा कधी.
बाबू आमले, सुशांत खिलारी,
बाबू आलमे आमले कोण आहे? बाबू कोण आहे? आला का गेलाय?
तुझ्या ये ना, तुझ्या कुठे?
जावई.
अरे रमेश भाऊ कोण रे गोसगे?
अण्णा जावई.
सुशाल खिलारी,
जावई.
काय करतो आता तू?
करते शेती करते.
कुठं तिथे त्या भागात लायसन आहे का प्रायव्हेट आहे?
शेती शेती.
सुशाल खिलारी, निलेश केदारी, पंकज केदारी,
पाय नको रे हात लावता त्या.
श्रवण भालेकर मालेकर आणि रुपेश लोहर.
मला वाटतं कुसगाव का तुम्ही 90% आता राष्ट्रवादी गेले का ना? हा
रुपेश लोहर.
दत्ता भाऊ, होय राजू भाऊ, 90% सगळे परत काय?
इकडे बघ. सागर इथे आहे, उभा राहा. संजू भाऊ, तुम्ही या.
फक्त एक सूचना किंवा विनंती आहे, आपली पहिली टीम आणि तुम्ही सगळे आता एकत्र व्हा, काही मतभेद ठेवू नका आणि एकमेकाला पुढे बाबा तू पहिला, मी आताचा, मग आमदाराच्या टायमाला मी होतो, आता तुम्ही आहेत, सगळं आता इसरा, आता पैलवानच्या मागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामागं उभे राहा, तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं काम मी माझं करेल.
ये असं नव्हतं.
सागर तुला काय बोलायचंय?
एक एक
सागर तुला काय बोलायचंय का?
फक्त आपली ती पोर कालची पोर सगळी आलेली त्या सगळ्यांना पोरांना बरं सगळ्यांना बरोबर घ्या बरं का. पण.
श्रेयस केदारी पुढे आहे का?
ये इकडे, इथे इथे आणि फोटो काढा सगळ्यांचा. कुठले रे?
काय तिकडे थांबा ना.
मला ऐका ना,
भाऊ इकडे अलीकडे.
इकडे.
थोडं असं सरकून घे, थोडं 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 सरका, पलीकडे सरका, थोडं थोडं.
काय चुकलं ना इकडे?
जे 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 भारतीय जनता पक्षानं इथल्या स्थानिक नेतृत्वानं फसवणूक केली, ज्यांनी वेगवेगळी आश्वासनं दिली, ते वर्षभरात सगळ्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या किंवा इतर पक्षातल्या मंडळीनं पाहिलं आणि काम कुणाकडनं होणार आहे, आपल्या गावात आपल्या जर विकास कामं करायचे असेल तर ती कुणाच्या माध्यमातून होतील हा विश्वास ठेवून ही सगळी मंडळी आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलीत. आज सुरुवात झाली आहे, रोज आता चालू राहणार, काळजी करू नका.